नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
शहापूर तालुक्यातील टेंबरे गावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती महोत्सव कार्यक्रम संपन्न झाला. त्यावेळी बाबासाहेबांच्या फोटोंना अभिवादन करताना शहापूर आमदार दौलत दरोडा, ठाणे ग्रामीण जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब भालेराव, मांडा टिटवाळा शहर अध्यक्ष विजय भोईर, पत्रकार राजू टपाल, महाराष्ट्र सहसचिव गायकवाड मामा, शहापूर तालुका अध्यक्ष जयवंत थोरात, भीमाई पतसंस्था अध्यक्ष घनश्याम गायकवाड, संविधान प्रतिष्ठान अध्यक्ष प्रभाकर थोरात, सिने अभिनेते व रिपाई सदस्य सुनील जगताप, जोसेफ डिसोजा, संदीप मोरे, रिपाई शहापूर शहर अध्यक्ष अमोर घनगाव, मंगेश भडांगे, सुजित शेवाळे, टेंबरे गावाचे सरपंच पोलीस पाटील बबन गायकवाड, दशरथ गायकवाड, रुपेश जाधव, कल्याणचे चव्हाण, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आमदार दरोडा, बाळासाहेब भालेराव, मामा गायकवाड, विजय भोईर, प्रभाकर थोरात, टेंबरे गावाचे पोलीस पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव कमिटी व तरुणांनी विशेष मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. सर्व पाहुण्यांना जेवणाची व्यवस्था ग्रामस्थ टेंबरे यांनी केली होती.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.